नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. केंद्रातील आणि महाराष्ट्रातील भाजप सरकारनं सर्वसामान्य नागरिक, शेतकरी, युवक यांचा विश्वासघात केला आहे. शेतकऱ्यांची फसवणूक करतानाच प्रधानमंत्री पीक विमा अद्यापपर्यंत मिळालेला नाही. बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. लाडक्या बहिणींची संख्याही कमी होऊ लागली आहे. निवडणुकीच्या काळात लाडक्या बहिणींना 2100 रुपये मानधन देण्याचं आश्वासन निवडणुकीच्या नंतर मात्र महाराष्ट्रातील सरकार हे पूर्णपणे विसरलं आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींची संख्या देखील झपाट्यानं कमी होत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकानंतर लाडकी बहीण योजना ही बंद होईल असा दावा प्रदेश काँग्रेस कमिटी प्रवक्ते तसेच अखिल भारतीय काँग्रेस कमिटी राष्ट्रीय प्रवक्ते अतुल लोंढे यांनी पत्रकार परिषदेत केला. परभणी जिल्हा आणि शहर काँग्रेस कमिटी पदाधिकाऱ्यांशी संवाद साधण्यासाठी आयोजित बैठकीसाठी लोंढे हे शनिवार दिनांक 2 ऑगस्ट रोजी परभणीत आले असता त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. पुढे बोलताना लोंढे म्हणाले, काँग्रेसची वाटचाल परभणी जिल्ह्यात कशा प्रकारे सुरू आहे याबाबत चर्चा करण्यासाठी आपण आलो आहोत. कार्यकर्त्यांशी केलेली चर्चा आणि त्यांच्यातील विश्वास पाहता आगामी निवडणुकामध्ये काँग्रेस पक्षाचा झेंडा हा सर्व निवडणुकींमध्ये फडकेल असा दावा देखील त्यांनी केला. जिल्ह्यामध्ये मागील काही दिवसापासून जे घडतंय त्यानंतर कार्यकर्ते हे जोमाने कार्य करत आहेत. जिल्ह्यात पक्षाचे नेते गेले तरी कार्यकर्ते मात्र काँग्रेस पक्षातून हललेले नाहीत. एकनिष्ठता ही त्यांच्यात कायम असल्यामुळे ते सदैव काँग्रेससोबत राहतील. परिणामी काँग्रेसचं भवितव्य उज्ज्वल आहे असंही त्यांनी स्पष्ट केलं. सध्याच्या महाराष्ट्रातील राजकारणावर बोलताना ते म्हणाले, काहींना CBI तर काहींना पोलिसांचा दबाव टाकून महाविकास आघाडीच्या पक्षात आणलं जात आहे. मात्र या सर्व प्रकरणावर काँग्रेसचे कार्यकर्ते सडेतोड उत्तर देतील. काँग्रेस पक्षामध्ये आगामी काळातील इनकमिंगविषयी विचारले असता लोंढे म्हणाले, काही काळ थांबा, सर्व काही चित्र स्पष्ट होईल. शक्तिपीठ महामार्गाविषयी बोलताना ते म्हणाले, हा शक्तिपीठ महामार्ग उभारण्याचा घाट हा केवळ अदानींची तिजोरी भरण्यासाठी केलेला खटाटोप आहे. या महामार्गाच्या कामासाठी 1.25 लाख वृक्षतोड होणार असून या सर्व प्रक्रियेत कोणाला शक्ती द्यायची किंवा कोणाला मिळणार आहे हे सर्वांना ज्ञात आहे. त्यामुळे हे सरकार शेतकरी विरोधी असल्याची टीका लोंढे यांनी केली. मागील 3 वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांवर प्रशासकीय राज आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेचा जो मूळ हेतू होता त्या हेतूला सरकारनं तिलांजली देण्याचं काम केलं आहे. सामान्य नागरिकांची कामे या काळात नगरपालिका अथवा महापालिकेच्या माध्यमातून झाली नाहीत.
3 वर्षात सर्वांची वाताहत झाली असा आरोपही त्यांनी केला. आगामी काळात होणाऱ्या महानगरपालिका, नगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांवर काँग्रेसचाच झेंडा फडकेल याचा पुनरुच्चार त्यांनी केला. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत युती करायची की काय याबाबत स्थानिक पातळीवर नेते आणि कार्यकर्ते यांचा अहवाल प्रदेशाध्यक्ष यांना सादर केला जाईल आणि त्यानंतर वरिष्ठ पातळीवर त्याचा निर्णय घेण्यात येईल. परभणी जिल्हाध्यक्षपदाच्या निवडीसंदर्भात प्रदेशाध्यक्ष ज्या उमेदवाराची निवड जाहीर करतील त्याच्यामागे सर्व शक्तीनिशी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उभे राहतील असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. या पत्रकार परिषदेत माजी खासदार तुकाराम रेंगे पाटील, माजी आमदार सुरेशदादा देशमुख, माजी उपमहापौर भगवान वाघमारे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष रामभाऊ घाडगे, माजी जिल्हाध्यक्ष बालकिशन चांडक, शहर जिल्हाध्यक्ष नदीम इनामदार, प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ हत्तीअंबिरे, प्रदेश उपाध्यक्ष बाळासाहेब देशमुख, आतिकुर रहमान, रविराज देशमुख, नागसेन बेरजे, अभिजित देशमुख, अमोल जाधव, माजी नगरसेवक सुनील देशमुख यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.